गुढी उभारण्याची परंपरा आपल्या संस्कृतीत अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, गुढीवर लावलेल्या वस्तू जर विशिष्ट ठिकाणी ठेवल्यात तर घरात आर्थिक वाढ, संपत्ती आणि सौख्य येऊ शकतं. आजच्या विशेष भागात आपण गुढीच्या प्रत्येक वस्तूचा अर्थ, ती कुठे आणि कशी ठेवावी याचसोबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. gudhipadawa हा हिंदू नववर्षाचा शुभमुहूर्त मानला जातो. या दिवशी उभारलेली गुढी घरात आनंद, भरभराट आणि संपत्ती आणते. गुढीवर लावलेल्या वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्यास घरात आर्थिक समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. त्यामुळे गुढीवर लावलेल्या प्रत्येक वस्तूचा अर्थ काय, त्याचा उपयोग काय आणि ती ठेवण्याची योग्य जागा काय, शिवाय त्याचे काय फायदे होतात बघूयात. सर्वप्रथम गुढीवर लावलेलं रेशमी वस्त्र. गुढी उतरवल्यावर गुढीला लावलेलं हे वस्त्र आपण पूजाघरात, तिजोरीत किंवा देवाच्या मूर्तीच्या पायाशी ठेवावं. याचे लाभ असे होतात, घरात धनवृद्धी होते, घरात सुखसमृद्धी वाढते, पैशाची तंगी राहत नाही आणि सतत धनप्राप्ती होण्यास मदत मिळते. घरात सकारात्मक ऊर्जा सुद्धा टिकून राहते. यासाठी विशेष उपाय असा, या वस्त्राचा एक छोटा तुकडा लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावा. यामुळे वर्षभर धनलाभ होतो असं सांगितलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गुढीवर लावलेली आंब्याची आणि कडुलिंबाची पाने ही कुठे ठेवावी तर मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला किंवा स्वयंपाकघरात ही पानं अटकवून ठेवावी. यामुळे घरात शुद्ध वातावरण राहतं आणि रोगराई दूर राहते. घरातील वाईट शक्ती नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. शिवाय वास्तुदोषही दूर होतो असं सांगितलं जातं. यावर आणखी एक विशेष उपाय म्हणजे ही वाढलेली पानं जाळून त्याची राख तयार केली आणि घराच्या चारही कोपऱ्यात टाकली तर घरात शुभता येते असं सांगितलं जातं. तिसरी वस्तू, गुढीवरील फुलांचा किंवा साखरेच्या गाठीचा हार. गुढीवर लावलेली फुलांची माळ किंवा गाठीचा हार हा आपण तिजोरीत किंवा देवघरात ठेवू शकतो. त्याचे लाभ असे की घरात पैशाची चणचण राहत नाही, सतत आर्थिक वृद्धी होते, मुलांच्या अभ्यासात प्रगतीही होते. याचा विशेष उपाय असा की साखरेची गाठी गाईला खायला घातल्यास आर्थिक अडचणी दूर होतात असं सांगितलं जातं. चौथी वस्तू, गुढीवरील तांब्या किंवा कलश. हा कलश आपण पूजाघरात किंवा तिजोरीत ठेवावा. यामुळे घरात धनलाभ होतो आणि पैशाची चणचण राहत नाही. घरातील सर्व सदस्यांचं आरोग्यही उत्तम राहतं. याचा विशेष उपाय असा की या तांब्यात गंगाजल भरून ठेवावं. आठवड्यातून एकदा हे गंगाजल शिंपडावं. यामुळे घरात पवित्रता राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पाचवी गोष्ट, गुढीवरील गाठीदार नारळ. हा नारळ धनस्थानी, तिजोरीत किंवा दुकानात ठेवला जाऊ शकतो. यामुळे व्यवसायात वाढ होते, नफा वाढतो आणि पैसे अडकत नाहीत. याचा विशेष उपाय असा की गुढी उतरवल्यावर हा नारळ लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावा. नवीन उपक्रम सुरू करताना त्याचं पूजन करावं. यामुळे लाभ होतो असं सांगितलं जातं.
सहावी गोष्ट, गुढीवरील लाल आणि पिवळा गाठीदार दोरा. हा दोरा मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बांधावा. यामुळे घरात दुष्ट शक्ती प्रवेश करत नाही आणि वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. शिवाय वास्तुदोषही दूर होतो. विशेष उपाय असा, हनुमानाच्या चरणी हा दोरा वाहून मग दरवाजावर बांधावा. यामुळे घरात कधीच वादविवाद होत नाही असं म्हणतात. सातवी गोष्ट, गुढीवरील सुवासिक फुलं. ही फुलं आपण देवघरात किंवा आपल्या उशाजवळ ठेवू शकतो. यामुळे घरात सुखशांती राहते, कुटुंबात प्रेम आणि सौहार्द वाढतं. याचा विशेष उपाय असा की वाढलेली फुलं एका कापडी पिशवीत बांधून उशाजवळ ठेवल्यास घरात वाद होत नाहीत असं सांगितलं जातं. त्यानंतर गुढीचा बांबू. घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला हा बांबू उभा करून ठेवावा. यामुळे घरात शुभ घडामोडी घडतात, नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत. विशेष उपाय म्हणजे बांबूचा एक छोटा तुकडा दुकानात किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यास व्यवसायात प्रगती होते. त्यानंतरची वस्तू गुढीच्या पूजेत वापरलेले तांदूळ. हे तांदूळ आपण तिजोरीत किंवा देवघरात ठेवावे. यामुळे सतत धनप्राप्ती होते आणि अचानक येणारे आर्थिक संकट दूर राहण्यास मदत मिळते. याचा विशेष उपाय असा की हे तांदूळ तिजोरीत ठेवल्यास पैसे अडकत नाहीत आणि समृद्धीही वाढते. याचबरोबर गुढीच्या पूजेत वापरलेले पाणी घरात शिंपडल्यास वास्तुदोष दूर होतो. गुढीची काठी घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुढीचा नारळ प्रवासात घेऊन गेल्यास सुरक्षित प्रवास होतो असं सांगितलं जातं. तर मंडळी, gudhi padwa हा फक्त सण नाही तर समृद्धी आणि सकारात्मकतेची सुरुवात आहे. गुढीवरील वस्तू ज्या ठिकाणी योग्य प्रकारे ठेवल्या जातात तिथे धनलाभ, सुख, शांती आणि सौभाग्य वाढतं. हे सर्व उपाय केल्यास गुढीपाडव्याचा शुभप्रसाद आपल्या घरात वर्षभर समृद्धी, पैसा आणि आनंद घेऊन येण्यास मदत करतो असं सांगितलं जातं. यावर्षी गुढीपाडव्याला या उपायांचा लाभ घ्या आणि भरभराटीसाठी योग्य वस्तू योग्य ठिकाणी नक्की ठेवा. तुम्ही सुद्धा यापैकी कोणते उपाय आतापर्यंत केले आहेत का? कमेंटमध्ये नक्की कळवा. गुढीपाडव्याला या उपायांचा अवलंब करून बघा आणि तुमच्या अनुभवांबद्दलही आम्हाला सांगा. या पद्धतीनं गुढीपाडव्याचा आनंद द्विगुणित करा आणि भरभराटीचे वर्ष घडवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.